Hello friends, welcome to our channel B F C academy. B F C क्लासेसमध्ये मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो आजच्या या सेशनमध्ये आपण RS Aggarwal सरांच्या पुस्तकामधील संख्या चॅप्टर यावरील मित्रांनो भाग अकरावा आजच्या या सेशनमध्ये आपण पाहत आहोत बघा. ओके, तर मित्रांनो संख्या या चॅप्टरवरील भाग अकरावा आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. फटाफट लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपल्या चॅनलवरती तुम्हाला RS Aggarwal सरांच्या गणित म्हणजेच अंकगणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही पुस्तकांचं total A to Z explanation अगदी सोप्या भाषेत तुम्हाला समजेल असे करून दिल्या जाणार आहे. त्यामुळे चॅनलवरती बनून राहायचे. ओके, चला तर सुरुवात करूया मित्रांनो आजच्या पहिल्या प्रश्नाला. त्याआधी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही फटाफट कमेंट्स करून सांगायचे मित्रांनो. ओके, हां चला तर प्रश्न आहे, एका संख्येला अनुक्रमे नऊ, अकरा, तेराने विभाजित केल्यावर क्रमश आठ, नऊ, आठ बाकी राहतात. जर विभाजकाचे क्रम उलट केले तर बाकी काय राहील? प्रश्न थोडा मित्रांनो वेगळा आहे बघा, समजून घ्यायचं व्यवस्थित ए टू झेड बघा. तर पहिले संख्या आपल्याकडे आहेत नऊ आहे, अकरा आहे आणि एक तेरा आहे, बरोबर. आता मित्रांनो जर यांचा बघा सरळ मसावी काढला तर एकच राहणार, बरोबर, काहीच नाही विषय बघा. आणि याला बघा ही एक संख्या आहे, माहिती नाही ती संख्या, तिला नवाने भागल्यास बाकी पहिले आठ राहते, अकराने भागल्यास नऊ बाकी राहते, तेराने भागल्यास आठ बाकी राहते, ह्याप्रमाणे सांगितलेलं आहे मित्रांनो त्यांनी, बरोबर. मग आपण याच्यात त्या संख्या बघा काय मानूया, ए मानू, याच्यात बी मानू, याच्यात सी मानून घेऊया. ओके, हे झाले इक्वेशन म्हणजे आपल्याला समजण्यासाठी, बरोबर. आणि या सर्वांमधनं एकच मिळणार, मसावी समजा त्याला काही समजा एक मिळणार, बरोबर. मग आता मित्रांनो बघा मी पहिले सी काढणार, सी संख्या कशी मिळणार बघा, हे प्रश्नात दिल्याप्रमाणे लिहिले. आता सी ही संख्या कशी मिळणार मित्रांनो, तर बघा या सी तेराने ह्या एकाला गुणायचा आणि त्यात हा आठ मिळवायचा, बरोबर ना, भागाकाराची पद्धत जी असते त्याप्रमाणे. ओके, भाज्य बरोबर काय असणार, भागाकार गुणिला बाकी, सॉरी भाज भाजक गुणिला भागाकार आणि अधिक बाकी, त्याप्रमाणे तसंच करायचं इथे सरळ याने याला गुणून घ्यायचं बघा, तेरा गुणिला एक आणि त्यात मिळवायची जी बाकी होती आठ ती मिळविली, म्हणजे काय झालं बघा तेरा एक तेरा, तेरा आणि आठ झाले मित्रांनो एकवीस. ओके, हा मग नंतर बघा काय घ्यायचं आता बी घ्यायचा. आता बी घेताना बघा मित्रांनो इथे भागणार कोण आहे तर अकरा भागणार आहे. आता याला गुणायचं कशाने मित्रांनो, तर ह्या एकवीसने, बस हा जो एकवीस याचं जे आन्सर आलं ना सीचं, त्या एकवीसने याला गुणून घ्यायचं आणि प्लस किती बाकी उरणार होती नऊ, म्हणून मी नऊ ह्यात मिळविला. ओके, यात मिळविले बघा काय मिळालं, इथे जर यांचा गुणाकार केला अकरा एक अकरा हातच्याला एक, अकरा दुने बावीस आणि एक तेवीस, अधिक नऊ जर केला तर दोनशे चाळीस मिळतो, बरोबर. किती मिळतो मित्रांनो, दोनशे चाळीस मिळतो. हा झाला दोनशे चाळीस. डन. परत पुढे आता घ्यायचा आहे ए. ए बरोबर बघा काय होणार, आता हा ए कितीने भागायचा आहे नवाने, गुणीला काय करायचंय दोनशे चाळीस आणि मिळवायची किती बाकी जी आहे ती आठाने, बरोबर. चला मग मिळवा बघा, यांचा गुणाकार दोनशे चाळीस गुणीला नऊ करा बघा, नवा शून्य शून्य, नऊ चौक छत्तीस, चला तीन, नऊ दुने अठरा तीन झाले एकवीस, बरोबर. आणि याच्यामध्ये हा आठ मिळविल्यास काय होणार एकवीस अडुसष्ट, काय होतो एकवीस अडुसष्ट. ओके, हे झालं मित्रांनो क्लिअर. याप्रमाणे त्या संख्या झाल्या. आता यांनी काय म्हटलंय, ह्या त्या संख्या मिळाल्या आपल्याला. समजा आता जर विभाजकांचा क्रम उलट केला तर बाकी काय राहील. आता हा क्रम जर उलट केला म्हणजेच ह्या तेराने ह्या एला, ओके, अकराने बीला, असं उलट जर केला तर काय होणार, मग सरळ बघा मित्रांनो, आता ए काय मिळालंय आपल्याला एकवीस अडुसष्ट, बरोबर. काय मिळालंय तर एकवीस अडुसष्ट मिळाला. ह्या एकवीस अडुसष्टला मी काय करणार तेराने भागणार मित्रांनो. ओके, व्यवस्थित समजा तेरा एक तेरा, उरले किती मित्रांनो सात आणि एक आठ, वरचा आला सहा, तेरसक अठ्ठ्याहत्तर, परत उरले बघा किती आठ, वरचा आला पुन्हा आठ, परत तेरसक अठ्ठ्याहत्तर, तेरीन सात एक्क्याण्णव होतो ना, बरोबर अठ्ठ्याहत्तर, बाकी किती राहिले मित्रांनो इथे दहा. बघा पहिल्या संख्येने भागल्यास बाकी किती राहते दहा. आता पुढच्या स्टेजमध्ये काय करायचंय, सेकंड स्टेजमध्ये बघा काय करायचंय, आता अकराने भागायचंय, पण कोणाला, जी पहिले बाकी भागाकार आलेला आहे त्या भागाकाराला एकशे सहासष्टला मग अकराने भागा. बघा दुसरा आन्सर, दुसरी बाकी मिळेल अकरा एक अकरा, उरले किती मित्रांनो तर पाच, हा आला सहा, अकरा पाचा पंचावन्न, उरले बघा किती मित्रांनो तर इथे बाकी राहते एक. पुढे चला बघा पुढे काय करायचंय, मग आता हा जो पंधरा आहे ह्या पंधराला भागायचं बघा कितीने तर नवाने, नवा एक नऊ, उरणार किती मित्रांनो सहा. बघा म्हणजेच तुमच्या बाकी हा दहा एक आणि सहा, बघा दहा एक आणि सहा हे आहे तुमचे आन्सर, ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. म्हणजेच बघा मित्रांनो काही प्रश्न तुमच्यासाठी खूप सोपे देखील होतील आणि काही प्रश्न अवघड देखील असणार, कारण RS Aggarwal सरांचं ते पुस्तक आहे आणि याचा तुम्हाला जर याचा शॉर्टकट माहिती असेल तर बेस्ट मित्रांनो, कारण हे असे प्रश्न कॉन्सेप्च्युअल शिकणे एवढं सोपं नाही, बराच मोठा डाटा इथे होणार. ओके, हे देखील एक शॉर्टकटच आहे, पण तुमच्याकडे यापेक्षाही छान असेल तर त्या प्रकारे जाऊ शकता तुम्ही. ओके, हा व्हेरी गुड. पण सोडवता मात्र आलंच पाहिजे हे लक्षात ठेवा. प्रत्येक प्रश्न हा सोडवला गेला पाहिजे आणि आपण सोडविणारच आहोत. ओके, चला बघा पुढचा प्रश्न.
सतराचा दोनशेवा घाताला अठराने भागाकार केल्यास बाकी काय राहील? बघा आता हा प्रश्न खूप छान आहे की नाही. आता इथे मित्रांनो तुम्हाला एक छोटेसे दोन सूत्र सांगतो. बघा एक पहिलं सूत्र लक्षात घ्या, ए वजा एक आणि याचा एनवा घात भागीला जर ए असेल, ओके, तर सरळ सरळ आन्सर लिहायचं काय, एक. एक आन्सर लिहायचं का, असं जर असेल तर एक आन्सर लिहायचं आणि लक्षात ठेवायचं एन हा काय असला पाहिजे, एन समसंख्या असली पाहिजे. काय तर समसंख्या असली पाहिजे, तेव्हा आन्सर करायचं हे. ओके, आणि आणि अजून एक लक्षात ठेवा, जर असंच असेल काय तर ए वजा एक याचा एनवा घात भागीला ए बरोबर, तर याचा आन्सर काय लिहायचं, जेव्हा इथे एनच्या जागेवर विषम संख्या असेल तेव्हा आन्सर करायचं ए वजा एक. केव्हा करायचं हे, एनच्या जागेवर काय पाहिजे, विषम संख्या पाहिजे. ओके, नाही लक्षात मित्रांनो, हे एवढं लक्षात ठेवायचं. आता हे का सांगितलं, हाही प्रश्न बाकीच्यांना पडला असेल बघा, तसं काही प्रश्न पडू देऊ नका, बघा महत्वाचं आहे म्हणून लक्षात घ्या हे. आता इथे बघा मित्रांनो, इथे हा सतराचा दोनशेवा घात आहे, इथे बघा हा एन मानलाय. मग मी याला असं लिहू शकतो का, ह्या सतराचा दोनशेवा घात म्हणजे सतराच्या जागी मी लिहिला अठरा, त्याच्यातनं काढला एक, बरोबर झाला का सतरा, आणि त्याचा दोनशेवा घात भागीला किती आहे अठरा. बघा कोणत्या फॉर्मॅटला मॅच करतो बघा, अठरा वजा एक भागीला अठरा. बघा ए वजा एक छेद ए, घात कसा आहे बघा, ज्याच्या शेवटी ज्याच्या शेवटी दोन चार सहा आठ आणि शून्य असतो त्या संख्या कशा असतात, समसंख्या असतात. काय असतात त्या, समसंख्या असतात. हे देखील तुम्हाला माहिती असेलच असे ग्राह्य धरतो. ओके, हा तर हा शून्य आहे म्हणजे ही संख्या आहे सम. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी सांगितलं एन जर समसंख्या असेल तर सोडवत बसू नका, त्याचे आन्सर नेहमी काय असतं तर एक असतं. एवढं सोडवायची गरज नाही, सरळ सरळ ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे, एवढं सांगून द्यायचं आहे मित्रांनो. क्लिअर आहे? ओके, बघा मी सांगितलंय काही प्रश्नांना जर शॉर्टकट येत असेल तर मी सांगणार आणि येत नसेल तर मित्रांनो त्यासाठी क्षमा असावी. ओके, क्लिअर ना मित्रांनो? Done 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 done. चला बघा पुढचा प्रश्न, पंचवीसचा पंचवीसव्या घाताला सव्वीसने भागाकार केल्यास बाकी काय राहील? बघा मित्रांनो सूत्र पंचवीस आहे बघा या ठिकाणी सूत्र काय म्हणतंय, सूत्र लक्षात घ्या, ए वजा एक याचा एनवा घात बरोबर जर ए तर आन्सर करायचं <clears throat> ए वजा एक. केव्हा मित्रांनो एन काय असली पाहिजे, विषम संख्या.
काय असली पाहिजे? विषम संख्या असली पाहिजे, बरोबर आहे ना? विषम <clears throat> आहे बघा विषम. अशी मांडणी होईल का बघा, कशी करता येईल. पंचवीसला मी लिहितो सव्वीस, वजा करतो एक म्हणजे झाला पंचवीस, याचा पंचवीसवा घात छेदस्थानी सव्वीस. क्लिअर आहे? ओके. मग आता इथे बघा पंचवीस हा काय आहे, एक विषम संख्या आहे, म्हणून याचा आन्सर काय येणार मित्रांनो, तर सव्वीस वजा एक बरोबर आन्सर येणार पंचवीस. ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे, काही अडचण नाही. ओके, क्लिअर मित्रांनो, व्हेरी गुड. चला बघा पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न, एक संख्या n ला चाराने भागा भागल्यास बाकी तीन प्राप्त होते. संख्या दोन एन ला चाराने भागल्यास बाकी काय राहील? बरोबर बघा, म्हणजेच एक संख्या आहे एन, याला जर चाराने भागल्यास बाकी किती राहते? तीन राहते. संख्या ती जी संख्या होती ना तिची जर दुप्पट केली दोनाने गुणून म्हणजे दुप्पट केली आणि पुन्हा चाराने भागल्यास बाकी काय राहील? तर त्यावेळेला मित्रांनो बाकी राहते नेहमी दोन. ओके, काय बाकी राहते? दोन बाकी राहते. Answer done. आता का मित्रांनो दोन बाकी राहते असं डायरेक्ट का, तर समजून घेऊया. ओके बघा, तर आता चाराच्या पटीत कोणतीही संख्या घ्या मित्रांनो, चार चौक सोळा घ्या, चारा पंचे वीस घ्या, चार सक चोवीस घ्या, तुम्हाला पटेल ती. चार सक चोवीस, ओके चोवीस आणि प्लस तीन करा म्हणजे काय झाला पंचवीस. ओके, चार सक चोवीस होतो, चाराने भाग जाणारी संख्या चोवीस आणि तीन प्लस केला चोवीस आणि तीन झाले सत्तावीस, बरोबर. याला मी चाराने भाग देतो बघा, चार चार सक चोवीस, उरले किती मित्रांनो तीन, बरोबर. हे झालं का ती संख्या ती सत्तावीस मांडली म्हणजे एन बरोबर मी सत्तावीस घेतला बघा. ओके हा, तर राहते बाकी तीन, यस. मग आता त्या एनचं दुप्पट करायचं आहे म्हणजे दोन एन बरोबर किती, तर सत्तावीस गुणिला दोन होणार किती चोपन्न. माइंडमध्येच क्लिअर होईल बरोबर, चोपन्न. मग आता ह्या चोपन्नला परत भाग देणार मी, चोपन्न भागीला दोन, सॉरी चार ना, चार, चार एक चार, उरला एक, वरचा आला चार, चार त्रिक बारा, उरले दोन, डन. बघा आन्सर दोन. नाही तर तुम्ही अजून वेगळं घेऊ शकतात. बघा मी ती संख्या मांडली सोळा, ओके मी ती संख्या काय मांडली सोळा. एन जर मी सोळा मारला तर दोन एन काय होणार मित्रांनो, सोळा दोने बत्तीस होणार, बरोबर, सोळा दोने बत्तीस होणार. सॉरी सोळा मांडली तर भाग जाईल, बरोबर, सोळा नाही मानता येणार, सोळाला भाग जातो. सोळा आणि ते बाकी राहणारे तीन, सोळा आणि तीन एकोणावीस, बरोबर, सोळा आणि बाकी राहणारे तीन प्लस करावं लागेल. मग दोन एन बरोबर किती, एकोणावीस दुने अडोतीस. बघा अडोतीसला चाराने भागा किती बाकी राहते, चार नम छत्तीस, किती बाकी राहते? दोन बाकी राहते. अशी कोणतीही संख्या करून बघाल तुम्ही, तुम्हाला आन्सर दोनच येणार. ओके ना? फक्त समजायचे, कॉन्सेप्ट क्लिअर असला पाहिजे. कॉन्सेप्ट is power हे लक्षात ठेवायचं. ओके, बघा पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणती संख्या कोणत्याही नैसर्गिक संख्येचा वर्ग असू शकत नाही? बघा, म्हणजे ह्या संख्या आहेत आणि ह्या संख्येत तुम्हाला सांगायचं आहे की यांच्यापैकी कोणती अशी संख्या आहे की जी वर्ग संख्या असू शकतच नाही. ओके, की ती वर्ग संख्या असू शकत नाही. तर मित्रांनो लक्षात ठेवा, वर्ग संख्येच्या शेवटी कधीच दोन, तीन, सात आणि आठ ह्या संख्या येतच नाही, ह्या संख्या नसतात. ओके, ज्या वर्ग संख्या आहेत त्यांच्या शेवटी दोन, तीन, सात, आठ या संख्या नसतात. मग आता आपण पाहूया आणि कुठे एकक स्थानी मित्रांनो, कुठे एकक स्थानी. ओके, एकक स्थानी, एकक मध्ये हा शेवटच्या जागेवर बघा, इथे पाच आहे वर्गसंख्या आहे, सहा आहे वर्गसंख्या, एक वर्गसंख्या, दोन वर्गसंख्या नाही. डन. बघा क्लिअर करून घेऊ. बघा तुम्हाला मित्रांनो जेवढे वर्ग माहिती तेवढेपर्यंत लिहून तुम्ही क्लिअर करू शकतात. बघा मला एकाचा वर्ग माहिती एक, दोनाचा वर्ग असतो चार, तीनाचा वर्ग नऊ, चाराचा सोळा, पाचाचा पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, चौसष्ट, एक्क्याऐंशी, नंतर असतो बघा शंभर, एकशे एकवीस, एकशे चौवेचाळीस, एकशे एकोणसत्तर, एकशे शहाण्णव, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे छप्पन्न, ओके, दोनशे एकोणनव्वद. चला बाकी पुढचे तीनशे चोवीस, तीनशे एकसष्ट ते करून घ्याल तुम्ही, बरोबर. बघा मित्रांनो आता इथे दोन कुठे दिसतो का बघा शेवटी, सहा पाच सहा नऊ चार एक शून्य एक चार सहा नऊ सहा पाच सहा नऊ एवढ्या संख्यांमध्ये नाही आला. तीन बघा इथे ती सहा पाच सहा नऊ चार एक सहा पाच सहा नऊ चार ती नाहीये, तसंच आठही नाही सातही नाही येत, बरोबर. येतो का कुठे? नाही येत. म्हणून फक्त एवढ्या लक्षात ठेवायच्या आहेत, ह्या चार संख्या लक्षात ठेवा. दोन, तीन, सात आणि आठ हे एकक स्थानी नसतात मित्रांनो वर्ग संख्येमध्ये. ओके, हा हे वर्ग संख्येमध्ये एकक स्थानी नसतात. चला बघा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती संख्या कोणत्याही नैसर्गिक संख्येचा वर्ग नाही? पुन्हा मित्रांनो विचार करा, दोन, तीन, सात आणि आठ ह्या संख्या ज्यांच्या शेवटी असतील ती वर्ग संख्या नसेल. एक आहे, पाच आहे, सात आहे, या सात आहे, म्हणजेच हे तुमचं आन्सर, ही वर्ग संख्या नाही.
जी वर्गसंख्या असेल त्यांच्या शेवटी ह्या संख्या येणारच नाही. ओके, आणि जिच्या शेवटी आला समजून घ्यायचं की ही वर्गसंख्या नाही, कोणत्या संख्येचा वर्ग असू शकत नाही. ओके, चला बघा पुढचा प्रश्न. सदुसष्ट पस्तीस स्टार एक मध्ये स्टारच्या कमीत कमी मूल्य काय राहील जेणेकरून प्राप्त संख्या नवाने पूर्णपणे विभाजित होईल. आता इथे बघा ह्या ठिकाणी म्हणजेच काय दिलंय, सहा सात तीन पाच आणि इथे एक स्टार करून दिलाय आणि एक. या स्टारच्या जागी अशी कोणती संख्या असू शकते, कमीत कमी म्हटलंय, कमीत कमी म्हणजे छोट्यात छोटी कोणती संख्या असू शकते की ती नवाने पूर्णपणे विभाजित होईल. मित्रांनो नवाची कसोटी आपल्याला माहिती आहे, दिलेल्या अंकांची बेरीज करायची. बघा सहा अधिक सात अधिक तीन अधिक पाच आणि अधिक एक. बघा सहा सात तेरा, तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि पाच झाले एकवीस आणि एक झाला बावीस. किती झाले मित्रांनो, बावीस झाले का, बरोबर. बघा सहा आणि सात होतो तेरा, तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि पाच एकवीस आणि एक बावीस. आता तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, सॉरी सहा, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, त्रिक सत्तावीस. मित्रांनो सत्तावीस मधनं बावीस काढून घ्या, बघा किती उरणार, पाच. म्हणजे अजून पाच पाहिजे होता, म्हणजे या स्टारच्या जागी काय असू शकेल इथे पाच, म्हणजे हा पाच केला की यांची प्लस होते सत्तावीस, कारण पहिली असणारी संख्या आहे आणि जी सत्तावीस म्हणजे ती पाड्यामध्ये येते. मित्रांनो जी संख्या पाड्यामध्ये येत असेल, नवाच्या पटीत असेल तर त्या संख्येला नवाने भाग जातो. मग यांची बेरीज करण्यासाठी आपल्याला पाच अपूर्ण पडतायत, म्हणून या स्टारच्या जागी काय असला पाहिजे तर पाच असला पाहिजे. म्हणजे आन्सर ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. क्लिअर आहे मित्रांनो सर्वांना? Okay, very good. चला पुढचा प्रश्न घेऊया. बघा एका दोन अंकी संख्येला दोनदा लिहून एक चार अंकी संख्या बनवली जाते. जसे की या ठिकाणी बघा पंधरा सदोतीस, म्हणजे तुम्ही बनवू शकतात बघा पंचेचाळीस पंचेचाळीस, कोणती एक संख्या मित्रांनो दोन वेळा लिहून, एक संख्या आहे तिला दोन वेळा लिहून, अशा प्रकारची कोणतीही संख्या खालीलपैकी कोणत्या संख्येद्वारे पूर्णपणे विभाजित होईल. अशी कोणतीही संख्या बघा, असं तुम्ही ही घेऊ शकतात, तुम्ही कोणतीही घेऊ शकतात मित्रांनो. बघा सात चार सात चार अशी काहीही घेऊ शकतात. तर यांच्यापैकी कशाने विभाजित होईल मित्रांनो? बघा सात एक सात उरतो चार, सात सात सकम बेचाळीस उरतात, बेचाळीस म्हटल्यानंतर पाच सात नाही जात याला भाग, सातांना नाही जाणार, अकराने तर मुळातच जाणार नाही मित्रांनो, कारण त्या विषम संख्येची समसंख्येची नाही जात, तेरा नाही जाणार. तर लक्षात घ्या मित्रांनो, ह्या संख्येने नेहमीच जाईल. बघा डायरेक्टली कळतं, बघा तुम्ही लक्षात घ्या. बघा हा पंचेचाळीस जर घेतला आपण, पंचेचाळीस पंचेचाळीस, बघा काय होणार एकशे एक, बघा एकशे एक च काय होणार चारशे चार होणार. मग जर इथे शून्य हा पाच शून्य होणार, हा पाच एकशे एक पाचा होऊन जाईल बघा मित्रांनो पाचशे पाच. डन, शून्य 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 पूर्णपणे भाग जातो. यांच्यातली घेऊया बघा, ही घेऊया सदोतीस सदोतीस एकशे एकाने भाग देऊ बघा, एकशे एक त्रिक एकशे तीनशे तीन होईल, इथे शून्य इकडे सात, इकडचा आला सात, एकशे एक साता सातशे सात होऊन जाईल, बरोबर शून्य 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 होतो. क्लिअर काय, म्हणजे आन्सर असणार ऑप्शन नंबर डी. ओके, हे काय ना मित्रांनो, हे असे प्रश्न तुम्ही प्रॅक्टिस करणार ना तर तुम्हाला हे डायरेक्ट क्लिअर होईल आणि ह्या अशा प्रश्नांना तुम्हाला मला नाही वाटत सोडवत बसण्याची गरज असेल, त्याला तुम्ही डायरेक्टली क्लिअर करून घेणार, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. ओके, चला बघा पुढचा प्रश्न. जर पी आणि क्यू अंकात दर्शविले तर कथन पाच पी नाईन अधिक दोनशे सत्तावीस अधिक दोन क्यू एट दोन क्यू आठ बरोबर एक हजार एकशे चौदा मध्ये क्यूचा संभव कमाल कमा कमा कमला कमाल पाहिजे मित्रांनो. इथे बघा काय पाहिजे होतं, कमाल. कमाल म्हणजे कमीत कमी, ओके, किमान, ओके किमान म्हणू याला आपण, किमान, कमाल किमान, किमान यार, किमान म्हणजे कमीत कमी मूल्य काय राहील, किंवा कमाल असेल तर मित्रांनो कमाल जर असेल इथे जास्तीत जास्त म्हणा, कमालच्या जागेवर आपल्याला जास्तीत जास्त, ओके हे लक्षात ठेवा, जास्तीत जास्त म्हणून लक्षात ठेवा, हे विसरा. ओके, जास्तीत जास्त मूल्य काय राहील. ओके हा, मग आता बघा याला लक्षात घ्या बघा पी आणि क्यू मध्ये, मग आता इथे बघा हा पाच पी आणि हा नऊ, नंतर तीन दोन आणि हा आहे सात, नंतर दोन क्यू आणि हा आहे आठ. आता मित्रांनो यांची प्लस केली बरोबर, यांची काय झाली आहे प्लस झाली, आपण पण प्लस करूया. बघा आता प्लस करताना मित्रांनो यांची तर प्लस होऊन जाईल बघा, आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि नऊ जर केले मित्रांनो चोवीस होता, चोवीसचा चार, हा चला आला दोन, ओके दोन. आता इथे यांची बेरीज पण देऊन दिली त्यांनी बघा, चार आहे तो एक आहे आणि इकडे अकरा आहे बरोबर. आता बघा यांच्या बेरजेमध्ये आपल्याला शेवटी एक यायला पाहिजे, इथे दोन आहे, दोन आणि दोन झाले चार, आता इथे अकरा यायला पाहिजे म्हणून आपण याच्यात सात मिळवूया. बघा सात मिळविले तो होतो किती अकरा होतो, हे लक्षात ठेवा. सात म्हणजे त्या सात अकरातला एक इथे गेला, एक हातच्याला, पाच आणि एक सहा, सहा आणि तीन नऊ, दहा आणि अकरा, यस होतोय बरोबर. म्हणजे इथे लक्षात घ्या पी आणि क्यू दोन्ही मिळून किती आहेत सात, कारण हा दोन हा दोन, पी आणि क्यू म्हणजे इथे बघा पी अधिक क्यू जर करणार तर किती येणार मित्रांनो, पी अधिक क्यू हा येतोय तुमचा सात. काय येतोय मित्रांनो सात. पी अधिक क्यू हा काय येतोय सात. आता इथे आपल्याला काय म्हटलंय, जास्तीत जास्त मूल्य काय असलं पाहिजे कोणाचं, तर ते मित्रांनो क्यू चे. क्यू चे जास्तीत जास्त मूल्य काय असलं पाहिजे मित्रांनो, दोघांची प्लस जर सात येते तर नऊ तर नसणारच, आठही नसेल, पण मित्रांनो सात किंवा सहा असू शकतं. ओके, सात किंवा सहा असू शकते. मग आपल्याला काय म्हटलंय जास्तीत जास्त, कमीत कमी सहा असू शकतं ना, याच्यापेक्षाही कमी असू शकतं, तो शून्य असू शकतो, एक दोन तीन चार पाच सहा सात पर्यंत काहीही असू शकतो. कारण जर हा सात असेल तर हा शून्य असेल, हा सहा असेल तर हा एक असेल, हा पाच असेल तर हा तीन दोन असेल, हा चार तर हा तीन, हा तीन तर हा चार, है ना. क्लिअर ना मित्रांनो. मग जास्तीत जास्त ह्या क्यू चे मूल्य काय असू शकते मित्रांनो सात, यापैकी जास्त नाही, सातच असू शकते, सात पेक्षा जास्त नाही. आणि कमीत कमी मूल्य म्हटलं तर सहा पण लिहू शकतात ऑप्शन पैकी, नाहीतर कमीत कमी डायरेक्ट शून्य येतो मित्रांनो. ओके, क्लिअर आहे, समजून जाईल व्यवस्थित, एकदा दोनदा तीनदा बघाल, काही टेन्शन नाही, पुन्हा पुन्हा पाहू शकतात. बघा पुढचा प्रश्न, पन्नास सत्तावीस एकोणनव्वद मध्ये कमीत कमी काय मिळवायला हवे की बेरीज चारने पूर्णपणे विभाजित होईल. आता या संख्येमध्ये आपल्याला कमीत कमी काय मिळविलं पाहिजे. ओके, एक मिनिट, कॅमेरा बंद झालाय, एक मिनिट, एकच मिनिट मित्रांनो, थोडासा आपला कॅमेरा बंद झालेला आहे. हरीश, कॅमेरा बंद झाला बघ, चालू झालाय, थोडंसं ब्राईटनेस कमी, जास्त क्रॉप. एकच मिनिट मित्रांनो, होईल क्लिअर. ओके, एक मिनिट मित्रांनो, दाबलं गेलं. ओके, चला क्लिअर आहे. ओके ना मित्रांनो, क्लिअर आहे सर्व. ओके, थोडंसं डाऊन करशील.
चालते, जाऊ दे, चल जाऊ दे. ओके, क्लिअर मित्रांनो? ओके आहे. चला बघा, एक लाईट गेल्यामुळे मित्रांनो थोडेसे प्रॉब्लेम आले होते. ओके, चला बघा. हां, तर इथे पन्नास सत्तावीस एकोणनव्वद मध्ये कमीत कमी काय मिळवायला हवे की बेरीज चाराने पूर्णपणे विभाजित होईल किंवा हां, तर लक्षात घ्या, चाराने भाग जाणारी संख्या तीच असते ज्याच्या शेवटच्या दोन संख्यांना चाराने पूर्णपणे भाग जाईल. म्हणजेच बघा आपण काय करूया, चाराने भागण्यासाठी एकोणनव्वदला चाराने भाग देऊ. बघा काय होणार, चार दुने आठ होतो, उरणार इथे शून्य, वरचा येणार नऊ, परत चार दुने आठ होणार, तर बाकी राहणार एक. काय राहतं बाकी? एक राहतो. आता मित्रांनो याच्यात काय सांगितलंय, कमीत कमी काय मिळवायला हवे. आता आपण ह्या एकामध्ये जर एक मिळवला तर दोनच होईल, दोन मिळवले तर तीन, तीन मिळवले तर चार, तीन मिळवले तर चार होईल. याच्यात जर तीन मिळवले तर इथे राहिला असता चार, मग इथे काय चार एक चार भाग गेला असता, म्हणजे किती मिळवावे लागतील, तीन मिळवावे लागतील. बघा ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. क्लिअर काय? ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. बघा ओके आहे मित्रांनो, काहीही अडचण नाही. बघा इझिली तुम्ही सॉल्व्ह करून घेणार, नो प्रॉब्लेम. ओके चला तर मित्रांनो बघा, तुम्ही जर इथपर्यंत लेक्चर पाहिले म्हणजे मित्रांनो लेक्चर तुम्हाला आवडलं असेल, नसेल आवडलं कमेंटमध्ये कळवायचं मित्रांनो कोणत्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला हवे आहेत. या सेशनमध्ये मित्रांनो आपण RS Aggarwal सरांचं ए टू झेड पुस्तक सोल्युशन करत आहोत, गणित आणि बुद्धिमत्ता दोन्हीही. तुम्हाला जर जॉईन करायचे असतील तर मित्रांनो माझ्या मागे दिसणारे बघा दोन्ही ॲप आहेत, हे ॲप तुम्ही डाउनलोड करून जॉईन करू शकतात मित्रांनो, काहीही अडचण येणार नाही. ओके क्लिअर ना मित्रांनो? चला तर मग आजचं हे सेशन तुम्हाला कसे वाटले कमेंट सेशनमध्ये कळवायचे, आवडलं तर लाईक ठोकायचे, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायचे. Okay friends, thanks for watching this video. Okay, thank you, bye, best of luck.